Omkar enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number nine three seven zero seven two two three nine eight. Shri Swami Samarth Bhakri centre. आमच्याकडे ऑर्डरप्रमाणे तांदळाच्या, ज्वारीच्या, नाचणीच्या भाकरी व चपाती, पुरणपोळी ऑर्डरप्रमाणे मिळतील. Proprietor Arun Karnuk, eight three nine zero double nine three four two zero.
या रेल्वे स्थानकाचे नाव देण्यासाठी पत्र आम्ही संबंधित यंत्रणेला पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामध्ये केंद्रीय मंत्री माननीय श्री अश्विनीजी वैष्णवजी यांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महोदय माननीय श्री सी पी राधाकृष्णनजी, राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याच पद्धतीने विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब, राज्याच्या कॅबिनेट मंत्री कुमारी आदितीताई तटकरे, रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्यासह प्रशासकीय अधिकारी यांना सर्वांनाच पत्रव्यवहार केलेला आहे आणि ती पत्राची प्रत आपल्याला आम्ही या ठिकाणी देणार आहोत. या स्थानकाचं नामकरणाबाबत पत्राची दखल शासनाने घेतली सुद्धा आहे. आपण जेव्हा पत्रव्यवहार केला तेव्हा संबंधित खाते असतील, संबंधित मंत्रिमंडळ असेल, त्या ठिकाणी केंद्र शासनाने, राज्य शासनाने आपण पत्रव्यवहार केल्यानंतर त्याची चौकशी सुरू झालेली आहे आणि या सर्वच पत्राच्या दिल्याबद्दल शासनाचं शासनाचं मनापासून मी राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल यांचं मनापासून आभार मानणार आहे. तसेच आमच्या रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे साहेबांनी आमच्या या मागणीची आणि पत्राची दखल घेतली असून केंद्रीय स्तराबाबत स्तरावर जो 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 पाठपुरावा करायला लागणार आहे ते तटकरे साहेब स्वतः करणार आहेत आणि आपण आपल्या या होत असलेल्या कर्जतमध्ये पनवेल कर्जतच्या स्टेशनला वीर हुतात्मा हिराजी पाटील हे नाव देण्यासाठी सर्वच जण आग्रही आहोत आणि ते नाव लागण्यासाठी आपल्याला जो जो प्रयत्न करावा लागणार आहे तो प्रयत्न आपण सर्व मंडळी कराल असा मला सुद्धा विश्वास आहे. आपली ही मागणी जर सरकारने दुर्लक्ष केलं दुर्लक्षित केली तर आपण कर्जतकर शांत बसणार नाही. आपल्याला हे या स्टेशनला हे नाव देण्यासाठी जो जो प्रयत्न करावा लागणार आहे ते सर्व प्रयत्न आपण शंभर टक्के करू. त्यामध्ये जन आंदोलन करायला लागलं, जी जी मोहीम राबवावी लागेल, स्वाक्षरीची मोहीम राबवावी लागली, ज्या ज्या आपल्याला काही करता येईल त्यासाठी आपण सर्वच जण नक्की प्रयत्न करू. आजची ही पत्रकार परिषद हुतात्मा हिराजी पाटील यांचे नाव रेल्वे स्थानकाला देण्यासाठी आमची केंद्र आणि राज्य सरकारकडे मागणी आहे. ही कर्जत येथे होत असलेल्या नव्या रेल्वे स्थानकाला हुतात्मा हिराजी पाटील कर्जत रेल्वे स्थानक असे नाव द्यावे आणि सर्वांनी देखील ह्या मागणीला एकमुखाने पाठिंबा द्यावा असं मी कर्जत खालापूर खोपोलीकरांना करे मागणी करेन. आपण सर्वच जण यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहाल आणि आपल्या एक थोर वीरांचं, महात्मांचं, हुतात्म्यांचं नाव आपलं पुढच्या पिढीला, पुढच्या शेवटच्या माणसापर्यंत आमरण त्यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आपण सर्वच जण, माझे पत्रकार बंधू भगिनींचा त्यामध्ये मोठा वाटा असणार आहे. तुम्ही सुद्धा ही आमची पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो आमचा विषय हा शेवटपर्यंत पोहोचवावा, आमच्या या लढ्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हावं असं मी आपल्याला आवाहन करेन. चित्रपट आहे, चित्रपट लहान थोर मंडळी पाहत आहेत आणि आपल्या छत्रपतींच्या इतिहासाला देखील या माध्यमातून एक उजाला मिळत आहे. आपण इतिहासातून आपण काय घ्यावं, तो कशा पद्धतीने समजून घेतला पाहिजे. आपले लोकप्रतिनिधी परवा मला वाटतं अलिबागला काहीतरी क्रिकेटच्या मॅचेस होत्या, तिथे अति उत्साहामध्ये भाषण करत होते. कोणाला इतिहासाच्या बद्दल किती माहिती आहे, मी तर सर्व जनतेला आवाहन करेन, आपल्याला जर इतिहास माहिती नसेल तर आपण इतिहासावर न बोललेलं कधीही चांगलं, परंतु आपली अर्धवट माहिती कुठेतरी आपली अक्कल लोकांना पोहोचवायची अशा पद्धतीने त्यांनी त्या दिवशी वक्तव्य केलं. या भाषणात त्यांनी असं म्हटलं की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं ते आजच्या युवकांना स्फूर्ती देणारं कृत्य आहे. या त्यांच्या वक्तव्याला मी जाहीरपणे त्यांचा निषेध करतो. अशा पद्धतीचा निषेध करणार असतील तर आपल्याला मी या ठिकाणी सांगेल, आमदारांना खऱ्या अर्थाने आजच्या युवकांना औरंगजेबाच्या कृत्याचा आदर्श घ्यायचा सांगायचा आहे का? ज्या पद्धतीने औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूरपणे हत्या केली त्याचा आदर्श घ्यावा हे आमदारांनी आमदार महोदयांनी सांगावं. आणि ही आमदार महोदयांची जी मागची दोन दिवसापूर्वी जे भाषण झालं त्या भाषणात त्यांनी असं सांगितलं का संभाजी महाराजांची बाबतीत औरंगजेबाने जे कृत्य केलं ते कृत्य बघून तरुणांना स्फूर्ती मिळते. ही आमदारांची पुढची जी अक्कल आहे ही कितपत आहे हे आपल्याला या ठिकाणी मी सांगेन. खऱ्या अर्थाने या वक्तव्यासाठी आम्ही सर्वजण परिवर्तन विकास आघाडीचे सर्व मंडळी आज कर्जत पोलीस स्टेशनला जाणार आहोत. प्रांत अधिकारी असतील, तहसील अधिकारी असतील, त्यांना पत्र देऊन त्यांच्यावर खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल झाला पाहिजे.